क्या बोला राज ठाकरे को?
हाँ, डाल दे.
बोला इधर.
इज्जत से बात कर रहा हूँ,
क्या बोला राज ठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे.
क्या बोला?
तूने क्या?
हाँ?
हाँ.
पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग. क्या बोला तू? राज ठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है.
बोल ना.
हाँ, पड़ गया.
बोल बोल.
क्या बोला? बोल ना.
नंबर लेटर. हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला त्याच्या.
इज्जत से बात करो, फाइव
तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू? कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता तू.
तू तू साहेबाला काय बोललो?
बोला क्या? तू तू भी क्या बोला?
साहेबाला काय बोलला?
काय बोला तुम्ही? नाही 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 काय बोला तुम्ही? काय तू काय बोला तुम्ही?
काय?
जय महाराष्ट्र. मी Anish Khandagale, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. अ, आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.